फिटनेस, व्यायाम किंवा डाएट ह्या गोष्टी जेव्हा करायचं तुमच्यावरती येतं, तेव्हा तुम्हाला असंच वाटतं का, आता काय माझं लग्न झालंय, मुलं झालेत, अर्धा आयुष्य तर याच्यामध्ये गेलं, आता काय स्वतःकडे बघायचंय, आता काय वजन कमी करून मी करणार आहे? असं नसतं. इथून पुढं तुम्हाला 30-32 नंतर स्वतःला फिट राहण्याची गरज असते. स्वतःसाठी नाही, स्वतःच्या मुलांसाठी तुम्हाला फिट राहावं लागतं. कारण जे लोक न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये आहेत त्यांना बऱ्याच वेळेला हा प्रॉब्लेम फेस करावा लागतो. बऱ्याचशा ज्या मदर आहेत, ज्या स्वतः आजारी पडल्यानंतर त्यांच्या मुलांचं सुद्धा खाण्यापिण्याचा प्रश्न उपस्थित होतो. त्याच्यामुळे कधी मला आता कुणाला दाखवायला जायचंय म्हणून बरेच जण फिटनेसला दुर्लक्ष करतात किंवा फिट राहण्याच्या पासून पळवाट शोधतात. एवढंच आयुष्य राहिलंय, खाऊन घ्यायचं, मजा करायची, मस्ती करायची, जे काय होईल ते बघितलं जाईल.